सोलापूर शहर काँग्रेसतर्फे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य निवडणूक आयोगाला निवेदन देऊन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पारदर्शकपणे घेण्यासाठी व्हीव्हीपॅट मशीनचा वापर करावा, अन्यथा मतदान पत्रिकेवर अर्थात बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन दिलंय. व्हीव्हीपॅट वगळण्याच्या निर्णयावर काँग्रेसने तीव्र नाराजी व्यक्त करून हा लोकशाही विरोधी आणि सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली घेतलेला निर्णय असल्याचा आरोप केलेला आहे. काँग्रेसने म्हटलेलं आहे की व्हीव्हीपॅट ही मतदारांच्या खात्रीची आणि निवडणुकीच्या विश्वासार्हतेची हमी आहे. ती प्रक्रिया वेळखाऊ असल्याच्या कारणावर वगळणे म्हणजे पारदर्शकपणेपासून पळ काढणे होय. 2019 आणि 2024च्या निवडणुकांतील अनियमिततेचा उल्लेख करत लाखो अतिरिक्त मतदान, गुप्त आकडे आणि मतांची अनाकलनीय तफावत यामुळे ईव्हीएमवरील संशय अधिकच वाढला असल्याचंही काँग्रेसने सांगितलंय. व्हीव्हीपॅट रद्द करून भाजपच्या मतचोरीला निवडणूक आयोग संरक्षण देत असल्याचा थेट आरोप काँग्रेसने केलाय. तसेच निर्णय न बदलल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. यावेळी शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, रियाज हुंडेकरी, सुशील बंदवट्टे, गणेश डोंगरे, तिरुपती परकी पंडला यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
काल निवडणूक आयोगाने जो GR काढला आहे, त्या GRमध्ये महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद या ठिकाणी व्हीव्हीपॅटचा वापर करणार नाही अशा पद्धतीने एक GR निघालेला आहे. तर आम्ही आता काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्वजण कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे की एकतर व्हीव्हीपॅट तुम्ही घेत नसेल तर व्हीव्हीपॅट आणि व्ही मशीन दोन्ही बंद करा आणि शिक्क्याने मतदान घ्यावं. लोकांसमोर कळू दे खरं काय खोटं काय, दूध का दूध पाणी का पाणी. एकतर हे मशीनच्या द्वारा मताची चोरी करतात, त्यामुळे आता त्यांना भीती वाटू लागली आहे. त्यामुळे व्हीव्हीपॅटचा ह्या ठिकाणी पूर्ण व्हीव्हीपॅट बंद केलेला आहे. तर आमची मागणी पूर्ण अशी आहे की व्ही मशीन बी नको, व्हीव्हीपॅट बी नको. तुम्ही खऱ्या अर्थानं लोकशाही वाचवायचं असेल तर शिक्क्यानं मतदान घ्यावं अशी काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी मागणी केलेली आहे.